सध्या संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात अवैध वाळू तस्करांनी अक्षरशः हैदोस मांडला आहे. नुकतेच संग्रामपूर तालुक्यातील कोलद येथील वाण नदी पात्रातून अवैध वाळू तस्करी करणाऱ्या वाहनाने एका कोतवालास चिरडल्याची घटना घडली आहे. यावरून या वाळू माफियांची हिंमत मोठ्या प्रमाणात वाढली असून याविरुद्ध महसूल प्रशासनाने धडक कार्यवाही करण्याची गरज निर्माण झाली आहे. याबाबत जिल्ह्यातील महसूल प्रशासन ॲक्शन मोडवर आले असून खामगाव तालुक्यातील पिंपळगाव राजा पोलीस स्टेशनच्या हद्दीत अठरा एप्रिल रोजी निवडणूक पथक व स्थानिक तलाठी अग्रवाल यांनी नांदुराकडून पिंपळगाव राजाकडे येणाऱ्या अवैध रेती वाहनावर धडक कार्यवाही केल्याची घटना घडली आहे. निवडणूक पथक ड्युटीवर तैनात असताना संध्याकाळी सहा ते सात वाजेच्या दरम्यान नांदुरा ते पिंपळगाव राजा भालेगाव रोडवर गाडी क्रमांक टी एन सत्तर टी सी शून्य चाळीस वाळूने भरलेली गाडी पकडून पिंपळगाव राजा येथील पोलीस स्टेशनला जमा केली आहे. तर या प्रकरणाचा अधिक तपास खामगाव तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. वाळू माफिया स्वतःच्या स्वार्थासाठी इतरांच्या जीवनाशी खेळ खेळत आहेत, त्यामुळे प्रशासन काहीच करत नाही किंवा हे कार्य प्रशासनाच्या आशीर्वादाने तर चालू नाही ना, असा प्रश्न नागरिकांना पडलेला आहे. MCN news मराठीकरिता गजानन खंडारे, पिंपळगाव राजा.